यानंतरची बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईच्या विकास आराखड्यातून खेळाचं मैदान आता रद्द करण्याची मागणी करण्यात येते. मनपाच्या निर्णयाविरोधात नवी मुंबईकर आक्रमक झालेत. शिरवणे आणि जुईनगर ग्रामस्थांचा मनपा मुख्यालयावरती आता मोर्चा सुद्धा काढण्यात येतोय. मनपाच्या निर्णयाविरोधात नवी मुंबईकरांनी आता आंदोलनाची हाक दिलेली आहे. विकास आराखड्यातून खेळाचं मैदान वगळा अशी मागणी आता नवी मुंबईकरांनी दिलेली आहे.
जुईनगर नेरूळ ग्रामस्थांचं आज आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. मैदान वाचवण्यासाठी हे आंदोलन आहे. आयोजक राजेश पाटील या आंदोलनाचे आयोजक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज मैदान वाचवण्यासाठी हे एक दिवसीय आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, नेमकं काय आहे?
राहणार नाही. पहा, मैदान वाचवण्यासाठी या ठिकाणी जी संख्या जमलेली आहे ते पाहता मैदानाची किती गरज आहे लक्षात येते. आणि हा काय ह्याच्यामध्ये डॉक्टर राजेश पटेल यांनी केलेलं हे मोर्चाचं आयोजन नाही, तर समस्त ग्रामस्थ आणि खेळाडूंनी त्या ठिकाणी नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि सामूहिक नेतृत्वाने ह्या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
एकंदरच आज तुमची नेमकी मागणी काय आहे? मागणी काय आहे?
मागणी मैदान आमची आहे ती तशीच ठेवली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
नक्कीच मैदानाचं आरक्षण जसंच्या तसं राहावं अशी मागणी जी आहे ती यावेळी करण्यात येते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.